एप्रिल. विद्युत वेगानं 20,000 सैनिकांसह तात्यानं काल्पी सोडली. ही खबर गुप्तहेरांमार्फत जशी महाराणींना समजली तशीच व्ह्यू रोजला पण कळाली. त्यानं तात्या येऊन पोहोचण्याआधीच त्याच्या सैन्याची व्यूहरचना केली. तात्यांना किल्ल्यापर्यंत पोहोचू द्यायचे नाही. राणीच्या आणि त्यांच्या सैन्याला एकत्र येऊ द्यायचे नाही. मागच्या मागे पिटाळून लावायचे अशी रोजने मनातल्या मनात प्रतिज्ञा केली. झाशीकडे सरकता सरकता तात्या आपल्याशीच विचार करू लागला. आपण इंग्रज सैन्यावर पाठीमागून धडक मारू. समोरून महाराणींच्या तोफा आग उकळतील. जीव वाचवण्यासाठी इंग्रज सैन्य वाट मिळेल तिकडे पळत सुटेल. आपल्या निरपराध लोकांची इंग्रजांनी खूप कत्तल केली आहे. आपणही पळ काढणाऱ्या इंग्रज सैनिकांना कापून काढण्याचा आपल्या सैनिकांना आदेश देऊ. पुन्हा कोणी डोळा वर करून झाशीकडे पाहण्याची हिंमत करणार नाही. तात्यांची आणि त्यांच्या मनाची अशी घोडदौड चालू असताना झाशीला घनघोर रणसंग्राम चालू होता. बक्षिशन तोफेच्या गोळ्याची बळी ठरली. खंडेराव फाटक मोर्चावर इंग्रजांशी लढता लढता कुंवर सागरसिंहला वीरगती प्राप्त झाली. दररोज एक एक मोहरा आणि वीर गळून पडू लागले. महाराणींची चिंता वाढली. रोजने तात्यांचा मार्ग अडवण्यासाठी योजना आखली. त्यांना आपल्या काही सैनिक तुकड्या काल्पी झाशी मार्गे झाशीपासून 7 मैल दूर दिगाराच्या दोन्ही बाजूस असलेल्या उंच टेकड्यांमध्ये लपवल्या. काही तुकड्या उत्तरेला 10 मैलांवर महूगडाच्या पहाडावर पाठवल्या. काही ओरछाच्या वाटेवर पसरल्या. तात्याने झाशीपासून 2 मैलांवर बेतला नदी किनारी सैन्याचा मोठा भाग मागे ठेवला. त्यांच्याजवळ मोठ्या तोफाही मागे ठेवल्या. बाकीच्या सैन्याचे 3 विभाग केले. त्यांना झाशीकडे पाठवले. त्यांच्याकडे लहान तोफा होत्या. काशीबाई आणि जुही याच तुकड्यांबरोबर होत्या. महाराणींनी मोठी दुर्बीण डोळ्यांसमोर धरली. दूर अंतरावरून चालून येणारे तात्यांचे सैन्य पाहून त्यांना फार बरे वाटले. त्यांनी आदेश दिला,
तात्या टोपेंचे सैन्य पोहोचत आहे. तोफांची गोलंदाजी बंद करा. गोळे पेशवा फौजेवर आदळून आपलेच नुकसान होण्याची शक्यता आहे.
महाराणीजी, इंग्रज तोफखानाही जरा ढेपाळल्यासारखा वाटतोय. काय कारण असावं? जवाहर सिंहने शंका व्यक्त केली.
दिवाणजी, ते कधीच ढेपाळत नसतात. त्यांच्या पुढे काहीतरी अडचण आलेली दिसते किंवा त्यांचा काहीतरी धोकादायक डाव असावा. कदाचित दिवाणजी, कदाचित रोज तात्याला तर धोक्यात आणण्याचा प्रयत्न करीत नसावा ना?
महाराणींच्या मनात पाल चुकचुकली. राणींच्या आदेशानुसार किल्ल्यावरील तोफा थंडावल्या होत्या. तात्या झाशी परिसरात आले तरी किल्ल्यावरून कोणताच प्रतिसाद नाही. इंग्रज छावणीकडेही पाहिजे तशी हालचाल नाही. म्हणजे किल्ल्यावरून एकही तोप उडण्याचे लक्षण दिसेना. तात्या बुचकळ्यात पडले. नेमके काय घडले असावे हेच समजेना. तरीही त्यांनी मोर्चा लावण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी काही हालचाल जाणवली. हे काय? इंग्रज सैन्याने तात्यांच्या सेनेला तीन दिशांनी घेरून गोलंदाजी सुरू केली. सर्व प्रकार तात्यांच्या लक्षात आला. त्यांनी त्यांच्या सैन्याला आदेश दिला. सैन्य मागे वळले. त्यांचा पाठलाग सुरू झाला. त्यांनी पिछाडीला असलेल्या घनदाट जंगलाला आग लावली. वणवा पेटला, पसरत गेला. त्यामुळे धुराचा आणि आगीचा एक मोठा विस्तृत पट्टा तयार झाला. त्याच्या आडोशाला तात्यानं आपले सैन्य मागे घेतले. त्यांचे 1500 सैनिक कामी आले. जुही समोर दिसताच तात्यांनी विचारले, काशीबाई कुठे आहे?
मीही तिलाच शोधत होते. ती कुठेतरी अडकली. मला वाटते बहुधा मारली गेली असावी. महाराणी देवीच्या खास विश्वासातल्या मैत्रिणींपैकी एक होती. आता मी त्यांना हे माझे काळे तोंड कसे दाखवू?
बोलता बोलता जुहीला रडू कोसळले. जुही, रडू नकोस. काय सांगावे, ती कुठेतरी सुरक्षित असेल, लपून बसली असेल. तात्या जुहीची समजूत काढू लागले. पण तात्यांच्या मनात नाना प्रकारच्या शंका कुशंकांचे मोहळ उठले. महाराणींचे काय झाले असावे हा विचार प्रबळ झाला. त्या सरशी काळजीने त्यांच्या अंतःकरणात कुठेतरी बारीक कळ उठली. त्यांचे घोडे काल्पीकडे दौडत होते. मन झाशी भोवती भिरभिरत होते. खरेच काशीबाई कुठे होती? काशीबाई आणि जुही दोघींच्या हाताखाली लहान लहान सैनिकी तुकड्या देण्यात आल्या होत्या. काशीबाई तिच्या तुकडीसह इंग्रज घोडेस्वारांच्या तावडीत सापडली. तिने आपली तलवार चालवली. इंग्रज सैनिकांना त्यांच्या घोड्यासह कापत चालली. तिने एकदम गर्जना केली.
हर हर महादेव!
तिचा कोमल स्वर ऐकून इंग्रज घोडेस्वार सैनिकांच्या लक्षात आले की पुरुष वेशधारी कोणतरी स्त्री आहे. महाराणी, कदाचित महाराणी स्वतः. त्यांनी काशीबाईला चहूकडून घेरले. तिच्या घोड्याला ठार केले. तिने पाय उतार अवस्थेत इंग्रजांचा सामना चालू ठेवला. एका तलवारीने तिचा खांदा कापला गेला आणि तलवारीचा दुसरा वार, काशी कुणबीन मरून पडली.
इंग्रज सैनिकांना वाटले महाराणीचा शेवट झाला. जल्लोष करीतच त्यांनी काशीचे शव सेनापती व्ह्यू रोजकडे नेले. तेथे जेव्हा समजले की ते प्रेत राणीचे नाही, तेव्हा शेखी मिरवणाऱ्यांचे चेहरे पडण्यासारखे झाले. तिच्या प्रेतावर अग्निसंस्कार करण्यात आला. किल्ल्यावर कोणालाच याची खबर नव्हती. तात्या टोपे काल्पीच्या राजवाड्यात पोहोचताच रावसाहेबांनी संशयाने पाहत हटकले. तात्या, जेवढ्या तातडीने झाशीला मदत करण्यासाठी गेला होता तेवढ्याच त्वरेने परत आलात. साहेब, तसे केले नसते तर धगधगत्या आगीत झडप घालणाऱ्या पतंगाप्रमाणे आपल्या सैन्याची अवस्था झाली असती. तात्यांनी गंभीर स्वरात उत्तर दिले. म्हणजे? रावसाहेबांनी विचारले. तात्यांनी झाशीकडे काय घडले ते सविस्तर सांगितले. महाराणी देवींचे काय झाले? रावसाहेबांनी विचारले. काही समजले नाही. मात्र ज्या पद्धतीने व्ह्यू रोजने आपल्या सैन्यावर हल्ला चढवलाय त्याचा विचार केला तर महाराणीजींची सुरक्षा व्यवस्था पार कोलमडून पडल्याचं सिद्ध होत आहे. तात्या, तिकडचे काहीच कसे कळले नाही? हेर पाठवा तात्या. बाईसाहेबांचे क्षेम कुशल त्वरेने कळलेच पाहिजे. नानासाहेब येथे नाहीत, ते आल्यावर काय म्हणतील? हेर पाठवतो रावसाहेब, तात्याने आश्वासन दिले. इकडे तात्या मोठे सैन्य घेऊन आल्याची, व्ह्यू रोजने त्याच्यावर प्रतिहल्ला चढवून पराभूत होऊन पेशवा सैन्य काल्पीला परत गेल्याची सविस्तर माहिती महाराणींना समजली. आशेचा शेवटचा धागा तुटला. व्ह्यू रोजला आता फक्त एकाच आघाडीवर लढायचे होते, झाशीच्या. म्हणजे तो संपूर्ण जोर झाशी विरुद्ध लावणार. महाराणी बेचैन झाल्या, कारण महाभयंकर संग्राम सुरू झाला. झाशीला बाहेरून कोणतीच कोणाचीच मदत मिळण्याची आशा राहिली नाही. रोजची अवस्था याच्या उलट होती. ग्वाल्हेरचा जयाजीराव शिंदे, त्यांचा दिवाण दिनकर राव, ओरछाचा दिवाण नत्थे खान हे बाहेरून रोजच्या सर्व गरजा पूर्ण करून देत होते. नवाब अली बहादूर, त्याचा हस्तक पीर अली आणि दिवाण दुल्हाजूसारखे विश्वासघातकी आतल्या गोटातल्या सर्व बातम्या रोजला पुरवून झाशीला घुशीप्रमाणे पोखरून टाकत होते. किल्ल्याचा तट आणि बुरुज खिळखिळे होऊ लागले. त्यांचे संरक्षण करता करता एकेका वीराचा आणि रणरागिणीचा बळी जाऊ लागला. अतिप्रामाणिक देशभक्त एकनिष्ठ साथीदारांची साथ सुटू लागली. सुंदर, मोतीबाई, खुदाबख्श, बेहनामुद्दीन असे दररोज संपर्कात राहणारे जिव्हाळ्याचे लोक निघून गेले.
टपून बसलेल्या इंग्रज सैन्याने निरनिराळ्या मार्गाने झाशी नगरीत प्रवेश केला. त्यांनी लोकांवर अनन्वित अत्याचार केले, प्रचंड प्रमाणात लुटालूट केली. निरपराध निशस्त्र माणसे, महिला, लहान बालके यांची त्यांनी सर्रास कत्तल आरंभली. एका बुरुजावरून राणीने हे सर्व पाहिले. त्या खाली उतरल्या. पहारे करायला आदेश दिला.
दिवाण जवाहरसिंह, दिवाण रघुनाथ सिंह, गुलाम गौसखान, भाऊ बक्षी, गुल मुहम्मद, नाना भोपटकर यांना त्वरित बोलावून आणा.
निरोप मिळताच सर्वजण सभागृहात जमले. महाराणींनी त्यांना आपला निश्चय ऐकवला.
शूरवीर हो, तात्यांचे सैन्य परत गेल्याने इंग्रजांची हिंमत वाढलीय. त्यांना वाटते झाशी अनाथ झाली. आपण त्यांचा हा भ्रम दूर करू. आता वेळ आली आहे. शहरात प्रवेश करून अत्याचार करणाऱ्या इंग्रजांच्या लोंढ्याला थोपावले पाहिजे. यासाठी आपण बाहेर पडून लढू. नगरात घुसलेल्या इंग्रजांना हाकलून लावून सर्व मिळून झाशीचे रक्षण करू.
महाराणींनी स्वतः लढण्यासाठी किल्ल्यातून बाहेर पडावे ही गोष्ट वृद्ध नाना भोपटकरांना मान्य नव्हती. पण राणींचा निश्चय ठरला म्हणजे ठरला. त्या कोणताही निर्णय पूर्वविचारांती घेत म्हणजे पुन्हा तो बदलण्याची पाळी येत नसे. महाराणी लगेचच तयार होऊन किल्ल्याबाहेर पडल्या. झंझावाताप्रमाणे त्यांनी इंग्रज सेनेवर झडप घातली. इंग्रजांना झाशी शहरातून छावणीकडे पळ काढावा लागला. सर्वजण किल्ल्यात परत आले. युद्ध सुरूच होते. इंग्रजांवर जोरदार हल्ल्याची सर्वांनी तयारी केली. किल्ल्यात दारुगोळा भरलेली मडकी, मोठाले दगड धोंडे यांचा भरपूर साठा करून ठेवला होता. सेनापती जनरल व्ह्यू रोजच्या तोफाही केव्हाही धडाडू लागत आणि आगीचे लोळ फेकत. त्यामुळे किल्ल्याच्या पिछाडीचा महादरवाजा छिन्न विच्छिन्न झाला. त्यातून किल्ल्यात सहज प्रवेश करता येईल या आशेने इंग्रज सैन्य पुढे सरसावले. पण हे काय, दरवाजा मागे तटासारखी दगडाची भिंत बांधून पुढचा मार्ग बंद करून टाकलेला. मनातल्या मनात चरफडत इंग्रज डोळे विस्फारून संतापाने त्या भिंतीकडे पाहत राहिले, कारण ही भिंत नव्याने बांधलेली दिसत नव्हती. महाराणींच्या दूरदर्शीपणाचे इंग्रजांना मोठे कौतुक वाटले. आता युद्ध फक्त दिवसाच नव्हते, रात्रीही होत राही. जास्त नुकसान झाशीचेच होत होते. दोन्ही बाजूच्या तोफा धडाडत होत्या.
परंतु झाशीच्या तोफांचा वेग कमी होत चालला होता. खुदाबख्श मेला. गुलाम गौस खान शत्रूच्या गोळीचा बळी ठरला. मोतीबाई ठार झाली.
मेरी झाशी नहीं दूंगी.
असे इंग्रज सत्तेला ठामपणे खडसावून सांगणारी महाराणी झाशी इंग्रजांना गर्विष्ठ आणि घमेंडखोर वाटली. हा त्यांचा दोषच होता. ते केवळ झाशी राज्य उद्ध्वस्त करायला निघाले नव्हते. त्या हेकेखोर राणीलाही जिवंत पकडण्याचा चंग त्यांनी बांधला होता. महाराणीचे सैनिक जीवाची पर्वा न करता लढण्याची शिकस्त करत होते.